शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी सम्राट अशोक सेनेने कसली कंबर. अकोला शेतकऱ्यांच्या उभ्या पिकात जंगली प्राण्यांकडून नासधूस होत असल्याने उगवलेले पिकं जमीनदोस्त होत असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. नुकसान भरपाई मिळावी यासाठी सम्राट अशोक सेनेकडून अकोला जिल्हाधिकारी व वन विभागास निवेदन देण्यात आले आहे. सम्राट अशोक सेनेचे संस्थापक Akash Shirsat यांनी निवेदनात म्हटले आहे की निसर्गाच्या लहरीपणामुळे हतबल असलेला शेतकरी व वन्य प्राण्यांच्या उपद्रवामुळे हैराण होऊन आर्थिक संकटात आला आहे. जिल्ह्यातील अनेक भागात आता पीक उगवलेली असतानाच हरणी, रानडुकरे, रोही पिकांची नासाडी करत आहेत. नासधूस झालेले पिकं पुन्हा उगवत नाहीत. वन्य प्राणी शेती पिकं मातीमोल करतात. उघड्या डोळ्यांनी नुकसान झालेली शेती पाहण्याशिवाय अन्य पर्याय उरलेला नाही. दुबार पेरणीचे संकट आले आहे. पहिल्याच पेरणीसाठी बँकेत किंवा सावकाराकडून सोने गहाण ठेवून कर्ज घेतले आहे. वन्य प्राण्यांचे कळप शेतात घुसून पिकं जमीनदोस्त करतात. आता दोबार पेरणीसाठी शेतकरी पैसा आणणार कुठून? तातडीने नुकसानीचा पंचनामा करून भरपाई देण्यात यावी, जेणेकरून शेतकऱ्यांवर आत्महत्येची वेळ येऊ नये. वन्य प्राण्यांचा त्वरित बंदोबस्त करावा. निवेदनावर Akash Shirsat यांच्यासह मनोज शिरसाट, युवराज शिरसाट, राजकुमार शिरसाट, शुभम गोपनारायण, आसू सरबते, मनोज इंगळे, साहिल गोपनारायण, राजू अकरराव, समीर डोंगरे, मोहित मोहवेडे, गोलू वानखेडे, जी पी सावंग तसेच चोवीस जणांच्या सह्या आहेत व निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
आम्ही सर्व वन विभाग अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यासाठी उपस्थित झालो. जिल्ह्यातील अनेक भागात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. यामुळे शेतकरी हतबल झाला. शेतकऱ्यावर आता दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली. अशा परिस्थितीत हा शेतकरी आता दुबारा पेरणीसाठी पैसे कुठून आणणार? पहिलेच बँकेजवळून कर्ज घेऊन या शेतकऱ्यांनी याची पेरणी केली. आता या वन प्राण्यांनी हे शेत शेतीतील सगळं पीक उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं कवळं पीक, शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक या हरणांनी, रोहींनी आणि वानरांनी, जंगली डुकरांनी उद्ध्वस्त केलं. अशा परिस्थितीत आता शेतकरी हा हतबल झाला. या शेतकऱ्याला वाचवण्यासाठी शासनाने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही वन विभागाला निवेदन दिलं आणि तात्काळ ज्या ज्या शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना निवेदन दिलं. तात्काळ शेतकऱ्यांना दिलासा देऊन मदत जाहीर केली पाहिजेत हेच आमची मागणी. जय जवान, जय किसान.